shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 17 सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि 2 ऑक्टोबरला पितृपक्ष हा संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचे 15 दिवस पितरांना समर्पित असतात. पितृपक्ष हा पितरांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आणि पितरांच्या आत्म्याला शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि दान करण्याचा विशेष काळ आहे. एवढंच नाही तर पितृदोष दूर करण्यासाठी उपाय करण्यासाठी पितृपक्षाचा काळ अतिशय उत्तम मानला जातो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. जसे की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, घरामध्ये वाद विवाद कलह हा जास्त प्रमाणामध्ये होत असतो. जर आपल्या पूर्वजांना राग आला तर जीवनात संकट जे आहे तर ते येऊ लागतात आणि यालाच पितृदोष असं म्हणतात. तसेच घरातील एखादी व्यक्ती विनाकारण ताणतणावामध्ये असेल किंवा विनाकारण चिडचिड करत असेल तर हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण जे आहे तर ते असू शकते. त्याचबरोबर जर तुमच्या घराच्या आजूबाजूला अगदी घराजवळच एखादं पिंपळाचं झाड हे स्वतःहून उगवलं तर हे सुद्धा पितरांच्या नाराजीचे लक्षण जे आहे तर ते असते आणि हा सुद्धा पितृदोष जो आहे तर तो मानला जातो. तसेच घरामध्ये अचानक तुळस सुकणे हे देखील पितृदोषाचे लक्षण जे आहे तर ते असू शकते. ही घटना सांगते की कुटुंबात काही मोठी समस्या असू शकते. यामुळे पितृदोष दूर करण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते करावे. जर घराला पितृदोष लागलेला असेल तर आपले पितर जे आहे तर ते घरातील सुख शांती हिरावून घेतात आणि नात्यांमध्ये अंतर आणत असतात. तसेच तुम्ही बघितलं असेल बऱ्याच घरांमध्ये असे मुलं मुली आहेत की त्यांचं लग्नाचं वय जे आहे तर ते निघून गेलेलं आहेत आणि मुलं भरपूर शिकलेले सुद्धा असतात, परंतु त्यांना नोकरी मिळत नाही किंवा मनासारखा जोडीदार जो आहे तर तो मिळत नाही किंवा काही प्रयत्न शांती करून आपण मुलांचा विवाह जो आहे तर तो करत असतो, परंतु तो विवाह जो आहे तर तो जास्त काळ टिकत नाही, तर त्यामध्ये अडचणी येतात, अंतर येतं आणि घटस्फोट जो आहे तर तो होत असतो. म्हणून पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि पितृदोष हा दूर करण्यासाठी तुम्ही कितीही मोठ्या पूजा घातल्या, कितीही पैसा खर्च केला तरीही पितृदोष हा कधीच दूर होत नाही. पितृदोष हा तेव्हाच दूर होतो जेव्हा पितृपक्षामध्ये आपण पितरांची सेवा करतो, श्राद्ध करतो, pidadan करतो किंवा तसेच या पितृपक्षामध्ये प्रभावी उपाय करतो, तेव्हाच पितृदोष हा दूर होतो. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये आपल्याला होईल तेवढी सेवा, उपाय जे आहेत तर ते आपल्या पूर्वजांसाठी करायचे आहेत.
या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपले पूर्वज, आपले पितर हे पृथ्वीवरती कोणत्या आणि कोणत्या रूपात आपल्याला भेटायला येत असतात आणि म्हणून या काळामध्ये काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी या ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कितीही प्रखर जुना पितृदोष हा नष्ट होईल, पितृदोषापासून होणारे त्रास जे आहे तर ते दूर होतील, आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील, जीवनातील सर्व संकट अडचणी ह्या दूर होतील आणि प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतील, मोकळे होतील. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मात, सनातन धर्मात दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. आपल्या धर्मग्रंथांमध्ये प्रत्येक देवतेसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावण्याचे सांगितले जाते. जसे की माता लक्ष्मीला तुपाचा दिवा आवडतो, हनुमानांना चमेलीचा दिवा आवडतो आणि शनिदेवांना मोहरीच्या तेलाचा दिवा आवडतो. नियमितपणे दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहते आणि देवता प्रसन्न होतात. तसेच पितृपक्षात दिवा लावणे देखील अतिशय शुभ मानले जाते. पितृपक्षात या दिशेला या ठिकाणी दिवा लावल्यास पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि यासोबतच सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. तर आपल्याला या पितृपक्षामध्ये सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तिन्ही सांजेला संध्याकाळी आपल्याला हा जो दिवा आहे तर हा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. तर आपल्याला हा दिवा कणकेचा लावायचा आहे. थोडंसं गव्हाचं कणिक जे आहे तर ते तुम्हाला मळून घ्यायचं आहे आणि हे कणिक मळताना यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मीठ न घालता हा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर जे तेल आहे तर ते तेल तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकून तुम्हाला दुहेरी कापसाची वात करायची आहे आणि ही वात तुम्हाला लावताना काळ्या रंगाची लावायची आहे. म्हणजे तुम्ही काळा धागासुद्धा घेऊ शकता किंवा पांढऱ्या रंगाची वात लावून त्याला तुम्ही थोडंसं काळं लावलं तरीसुद्धा चालेल. जसे की पहा, तुम्ही काजळाचं काळं जे असतं तर ते सुद्धा लावू शकता किंवा तुमच्याकडे काळा गंध असेल तर तो सुद्धा तुम्ही त्या वातीला लावू शकतात. तर अशी काळ्या रंगाची वात जी आहे तर ती आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि असा हा एक कणकेचा दिवा आपल्याला प्रज्वलित करून आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते आणि या दिशेला दिवा लावल्याने पितर जे आहे तर ते प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. जेव्हा आपण हा दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला वात करून लावणार आहे त्यावेळी त्या दिव्याखाली तुम्हाला तांदळाचं, फुलांचं आसन द्यायचं आहे किंवा तुम्ही एक प्लेट त्या खाली ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि या दिव्यासोबतच आपल्याला एक ग्लास भरून पाणीसुद्धा ठेवायचं आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला 15 दिवस हा उपाय कंटिन्यू करणं शक्य झालं तर तुम्ही दररोज करा. दररोज तुम्हाला करणं शक्य नसेल तर काही हरकत नाही, एक वेळा, दोन वेळा किंवा जेवढा वेळ तुम्हाला शक्य होईल तेवढ्या दिवस तुम्हाला हा दिवा आपल्या घरामध्ये नक्की लावायचा आहे आणि याचे चमत्कार सुद्धा स्वतः तुम्ही तुमच्या घरामध्ये पाहू शकता. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये ईशान्य कोपऱ्यात सुद्धा तुपाचा दिवा लावा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात रोज गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते, तुम्हाला आशीर्वाद देते आणि यामुळे घरात कधीही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या उद्भवत नाही. असे केल्याने पितरसुद्धा खुश होतात, प्रसन्न होतात आणि पितरांच्या आशीर्वादाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून तुमच्या घरामध्ये जी ईशान्य कोपरा असतो त्या त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो लावू शकता. मग तुम्ही ही मातीची पंती घेतली तरीसुद्धा चालेल किंवा कणकेचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. तसेच पितृपक्षाच्या काळामध्ये पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने पितर जे आहे तर ते प्रसन्न होतात. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसोबतच पूर्वजांचाही वास असल्याचं मानलं जातं आणि अशा स्थितीमध्ये पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन आणि त्या झाडाखाली एक दिवा हा नक्की लावावा. हा दिवा सुद्धा तुम्ही तुपाचा लावला तरीही चालेल किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तरी सुद्धा चालेल. यामुळे सुद्धा पितृदोषापासून आपली सुटका जी आहे तर ती होत असते आणि पूर्वजांसोबतच लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच या पितृपक्षामध्ये स्वयंपाकघरात पाण्याजवळ सुद्धा दिवा लावावा. ज्योतिषशास्त्रात असं सांगितलं जातं, आपल्या घरामध्ये जे पिण्याचं पाणी असतं, मग तो माठ असेल, हंडा असेल किंवा फिल्टर असेल, तर त्या पाण्याजवळ आपल्या पितर जे आहे तर ते येत असतात आणि म्हणून त्या ठिकाणी जर आपण एक दिवा लावला तर पितरांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळतो. यासोबतच लक्ष्मी आणि अन्नपूर्णा या दोघीही प्रसन्न होतात. यामुळे घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला या पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी या ठिकाणी असे दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत किंवा या जागी मी तुम्हाला सांगितले तर या जाग्यांपैकी तुम्ही एका ठिकाणी दिवा लावला तरीसुद्धा चालेल.
याने सुद्धा आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.